बांगलादेशात मोठ्या प्रमाणात हिंसाचार होतोय. बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर तेथील कट्टरपंथीय त्यांच्याकडून सामूहिक हल्ले होत आहेत, अन्याय अत्याचार केले जात आहेत. संबंधित घटनेचा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेच्या वतीनं तीव्र निषेध करत परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान यांना निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय, बांगलादेशातील हिंदूंची सुरक्षा होणं गरजेचं आहे. केंद्र सरकारने यासाठी कठोर पावलं उचलणं आवश्यक असून लवकरात लवकर बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ठोस भूमिका घ्यावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं या निवेदनातून इशारा देण्यात आलाय. यावेळी परभणीतील आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत मंत्री प्रकाश लाखरा, परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश जांगीड, प्रांत संघटन मंत्री प्रांत संघटन मंत्री विकास रेंगे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
राष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल यांच्यामार्फत परभणी जिल्ह्याकडून आपण बांगलादेशमध्ये जे काही अत्याचार हिंदूवर होत आहे, जे काही हत्या होत आहे, त्यासाठी आपण माननीय पंतप्रधान नरेंद्र modi यांना एक आपल्या सगळ्या हिंदूंचे हाक म्हणून एक त्यांना एक निवेदन पाठवत आहोत की बाबा तिथलच्या हिंदूचं संरक्षण व्हायला पाहिजे, त्यांना एक दबाव दबाव तंत्र टाकायला पाहिजे.
जोराने बोला.
त्या परराष्ट्र मंत्र्यांनी सुद्धा त्यांच्या दबाव तंत्र टाकायला पाहिजे की बाबा तिथले जे हिंदूवर जे अत्याचार होत आहेत त्यांना तुरंत त्यांच्यावर कारवाई व्हावी, किंवा तसं होत नसेल तर तिथे हिंदू अल्पसंख्याक झाला असेल तर कदाचित त्या हिंदूंना आपल्या भारतामध्ये शरणागती म्हणून त्यांना भारताचं नागरिकत्व द्यावं. आणि हे तर भारत हा हिंदू राष्ट्र आहे.
परराष्ट्र मन परराष्ट्र विभागाशी संबंधित हा विषय आहे.
हो,
तुम्हाला वाटते का कुठेतरी कमी पडायलेत म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यासाठी?
दबाव तंत्र म्हणजे थोडं कमी पडत आहे आहे हां, नाहीतर एवढं घात होतच नाही.
अच्छा.
एवढं आता हिंदू अल्पसंख्याक झाला आहे इथं बघायला खूप खूप खूप
अच्छा. म्हणजे भारतातल्या हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत, कारण की अ, होणारा अन्याय अत्याचाराचा सुद्धा तीव्र निषेध होत आहे.
हो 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 सगळीकडे सर्व स्तरावर तीव्र निषेध होत आहेत.
जी. हं.
भरपूर सगळ्या संघटना, सगळ्या जेवढ्या हिंदुत्वादी संघटना असतील, जेवढे सनातन धर्म आहे, सगळेजण निषेध आपापल्या नोंदवत आहेत. लोकशाही पद्धतीने आम्ही लोकशाही पद्धतीने आम्ही निषेध आम्ही नोंदवत आहोत.
हं.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, राष्ट्रीय महिला परिषद ओजस्विनी डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या नेतृत्वाखाली जे संघटन हिंदुत्वाचं काम करतं, तर बांगलादेशमध्ये जे काही हिंदू समाजाच्या विरोधात ज्या काही प्रतारणा होते हिंदूंची आणि हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड, मूर्त्यांचा विध्वंस आणि हिंदू समाजावर, हिंदू माता भगिनींवर जो काही अत्याचार होतोय, मारहाण होते, हत्या होत आहेत, या संदर्भात भारताचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी modi यांना निवेदन दिलं गेलेलं आहे. आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, भारत सरकार, नई दिल्ली यांच्यामार्फत जे सेनाप्रमुख आहेत बांगलादेशचे, त्यांच्याशी बोलणं करून या बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंना सुरक्षा पुरवावी आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी.
मी निषेध करतो. बांगलादेशमध्ये जे झालेलं आहे ते इथं होऊ नये म्हणून ही कळकळीची विनंती आहे की सरकारने काहीतरी करावं.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.